वसईच्या उपविभागीय कार्यालयाने सहकार्य न केल्याने न्यायालयाने 30 नोव्हेंबरपर्यंत कार्यालय स्थलांतरित करण्याच्या सूचना दिल्या होत्या. वसईच्या उपविभागीय कार्यालयाची जागा ही न्यायालयासाठी देण्यात आली होती. मात्र त्यानंतर तेथून उपविभागीय कार्यालय हलविले जात नसल्याने सोमवारी उपविभागीय कार्यालयाच्या जागेचा ताबा वकील संघटनांसह न्यायाधीशांनी घेतला. त्यावेळी या कार्यालयातील साहित्य बाहेर काढून कार्यालय मोकळे करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शासकीय विश्रामगृहाच्या जागेत उपविभागीय कार्यालय चालविले जात होते. मात्र ही जागा जिल्हा न्यायालयाच्या नवीन इमारतींसाठी काही वर्षांपूर्वी देण्यात आली होती. न्यायालयाच्या जागेसाठी वसईतील चारही वकील संघटनांनी मोठा पाठपुरावा केला होता, परंतु जागेचा ताबा देण्यासाठी उपविभागीय कार्यालयाकडून सहकार्य केले जात नव्हते. त्यामुळे काही दिवसांपूर्वीच येथील एका विभागाचा ताबा वकिलांनी घेतला होता. तसेच उपविभागीय कार्यालय खाली करून अन्य ठिकाणी स्थलांतरित करण्यात यावे अशा सूचनाही न्यायालयाने दिल्या होत्या. कार्यालय स्थलांतरित करण्यासाठी 30 नोव्हेंबरची मुदतही दिली होती.